कारण व्हॅल्युएबल होतं म्हणून पटवर्धनांनी होकार दर्शवला. ठीक आहे, बारा वाजता झालं. दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता पटवर्धनांच्या केबिनमध्ये सात जण हजर होते. आणि सांगितलं, बसा, बोला, आपलं नाव? तो म्हणला हरिहर. आपण काय करता? असं मी इनवर्ड आउटवर्ड बघतो. ओके, मग इनवर्ड आउटवर्डमध्ये काय काय येतं जर सांगता का? मी पोलीस माणूस, मला तुमचे टेक्निकल हे सब्जेक्ट्स कळत नाहीत, त्यामुळे मला जरा विस्ताराने समजावून सांगा. मग त्याने सांगितलं की जे जे टपाल बाहेरनं आमच्याकडं येईल ते मी इनवर्ड करून घेतो आणि योग्य त्या खात्याकडं पाठवतो. आमच्या खात्यातील विविध विभागांतर्फे जे टपाल बाहेर जाणार असतं त्याला आम्ही आउटवर्ड नंबर देतो आणि बाहेर पाठवून देतो. ठीक आहे. तर मला असं सांगा, साधारणतः पाच वर्षापूर्वी तुम्ही इथंच होता का? तो म्हणला हो, मी इथंच होतो. मी म्हणजे त्यावेळेला माझ्याकडं हाच विभाग होता. त्यानंतर एक दोन वर्षानंतर माझी बदली दुसऱ्या विभागात झाली होती, पण परत दोन वर्षांनी मी इकडंच आलो आहे. खूप प्रेम दिसतंय तुमचं या विभागावर. सर असं काही नाही, सिनियर देतील ती कामं करायची. बरं, तुमच्या इकडं निविदा काढणे, निविदा प्रसिद्ध करणे, निविदेचे फॉर्म्स गोळा करणे, निविदा फॉर्म्स विकणे, निविदा फॉर्म्सच्या पावत्या आणि हिशोब ठेवणे, त्याप्रमाणे सरकारी तिजोरीत भरणा करणे, ही सगळी कामं इनवर्ड आउटवर्डमध्येच असतात का? हो. हां, म्हणून तुम्ही परत तिथं आलात. साधारणतः फॉर्म खरेदी करणे, त्यानंतर फॉर्म जमा करून घेणे, फॉर्मवर नंबर टाकणे, या सगळ्या कामांमध्ये तोडपाणी असेलच ना? नाही सर, अशी काही तोडपाणी नसते. प्रेमाने कुणी काही दिलं तर नाही कसं म्हणायचं? हो ना सर, नाही कसं म्हणायचं? प्रेमाने कोणी काही ठेवून दिलं तर आम्ही नाही ना म्हणत नाही ना. हो ना. तुमच्याकडं बघितल्यावर विनोबा भावेंचीच आठवण होते. त्या महात्म्यांनी भूदान चळवळ उभी केली आणि अनेकांनी आपल्या जमिनी दान करून टाकल्या. त्यानंतरचे महात्मे तुम्ही, की तुम्हाला बघितल्यानंतर ठेकेदारांना एवढं प्रेम उफाळून येतं, एवढं प्रेम उफाळून येतं.
की शंभर रुपयाच्या फॉर्म करता पाचशे रुपये तुमच्याकडे ठेवून देऊन जातात ते, नाही का? नाही सर, असं असंच काही नाही आहे, पण म्हणजे तसंच काही तुम्हाला म्हणजे हे ते मी सर तुमचं ते आपलं कसं असतं ना सर, प प्रत्येकजण कशाला प प पाचशे शंभरच्या फॉर्मला. नाही सर, ते तुमचा काहीतरी गैरसमज होतो आहे, मी हे हे नाही, मी तसं म्हणजे बरं ठीक आहे. पाच वर्षापूर्वी दीपक जेव्हा जिवंत होता त्याच्या आधी सहा महिने तुमच्या इनवर्ड आउटवर्डमध्ये आलेली गोंधळाची प्रकरणं काय? साहेब तेच ते चार जण जे सस्पेंड झाले अधिकारी आमचे साहेब लोक, त्यांची माहिती माधवी मॅडमनी मागितली माहितीच्या अधिकारात, आणि माहितीच्या अधिकारातनं ती माहिती दिली साहेबांनी. त्या माहितीतला घोळ निघाल्यामुळं ते चौघंजणं. बर, अजून काही विशेष असं? सर ते ठेकेदार काळ्या यादीत गेले होते, त्यांनी येऊन थोडीशी धाक दाखवायचा प्रयत्न केला होता आणि सगळ्या प्रकरणात दीपक सरांनाच दोष देऊन त्यांनी मारतो असं सांगितलं होतं, म्हणजे बडवून काढतो तुला म्हणले होते, पण नंतर धीरज साहेबांनी सोडून दिलं त्यांना. ठीक आहे, तुम्ही काय करत होता? सर मी श्रीनिवासन, मी पाच वर्षापूर्वी या ऑफिसमध्ये पिऊन होतो, आता क्लार्क झालेलो आहे, त्यामुळं माझ्याकडं फक्त फायली नेणे आणणे एवढीच कामं होती. फक्त दीपक सरांच्याबद्दल जर म्हणाल तर दीपक सर अतिशय चांगले होते, त्यांनी खूप सांभाळून घेतलं होतं आम्हाला, आणि मी त्यांना एका हॉटेलवर माधवी मॅमशी गप्पा मारताना पाहिलं होतं. गुड, ये इकडं. खोत, त्या हॉटेलचं नाव पत्ता याच्याकडनं लिहून घ्या. ऑफिस सुटल्यानंतर पाहिलं तर का ऑफिसच्या आधी पाहिलं तर? सुटल्यानंतर संध्याकाळी. हां, घेऊन घ्या, लिहून घ्या. पुढं नेक्स्ट.
आपण? सर मी दिलीप. बर सर, मी हे करतो. त्याचं काय आहे ना सर, काय करता? नाही म्हणजे निविदा सगळ्या फायलिंग करणं, त्याचं <laughs> नंबरिंग करणं, त्याचं <laughs> हे कोण विनोद चालला आहे. नाही सर, मला हसायची सवय, मी हसाच आहे पहिल्यापासून. कसं असतं ना सर, तुमच्याकडं फायलिंगची कामं आहेत एवढंच आहे ना, ओके जा. नेक्स्ट सर. हम्म, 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 हम्म. मोहित, माझ्याकडे रेकॉर्ड सेक्शन आहे. रेकॉर्ड सेक्शनला मी टोटल अपडेट ठेवत असतो. जसं तुम्हाला जे हवं ते म्हणाल तेव्हा मी सादर करतो. बर, कुठली कुठली रेकॉर्ड ठेवता? सगळ्या निविदांची आणि मोठ्या निविदांची. या पुढं. अरे नेक्स्ट कोण आहे का? नमस्ते सर, मी विनया. या. आपण? मी शेवटची राहिले. मी त्यांच्या साहेबांची पी ए होते. अजूनही मी पी एच आहे, पण आता नवीन साहेब आलेत. तुम्ही चारीच्या चारी सस्पेंडेड ऑफिसर्सच्या पी ए तुम्ही होता. हो सर. बर, त्या चारही अधिकाऱ्यांना लाच खाताना तुम्ही कधी बघितलंय का? सर असं कसं म्हणता सांगता येईल मला? मला नाही, I don't know. बर, मला सांगा मिस विनया, मिसच ना? हो सर. हां, आपण नोकरीला कधी ला? दीपक आणि मी एकाच बॅचचे आहोत. ओके.
नोकरीला लागताना तुम्ही जे डिक्लरेशन्स दिलेले होते त्यामध्ये तुम्ही जाहीर केलेलं मालमत्ता पत्रक आणि या वर्षीचं मालमत्ता पत्रक मी मागून घेतलं तर चालेल का? का सर, मी काय केलंय? मी तर कधी यात नसतेच बुवा. हो का? बा नाही, पण मालमत्ता पत्रकाची पडताळणी करायला काय हरकत आहे नाही का? सर, काय माहिती हवी आहे तुम्हाला? दीपक का मारला गेला? नाही सर, त्यांनी तर आत्महत्या केली ना. हो, माझं म्हणणं आहे त्याचा खून झाला आहे. तुमच्या चार साहेबांपैकीच कोणीतरी एकाने केला आहे. तर कसं आहे ना मॅडम विनया, तुमची उत्तरोत्तर होणारी प्रगती आणि तुमचा इतिहास तपासला तर बरंच काही सापडू शकेल नाही का? बरं, असं आहे ना, माझं नाव पटवर्धन, इन्स्पेक्टर पटवर्धन. मी एखाद्या गोष्टीच्या मागं हात धुवून लागलो की शक्यतो ती गोष्ट पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही. कसं? नाही सर, तसं म्हणजे सांगायचं झालं तर लोकांचं असं म्हणणं आहे की दीपकचे पाय अशुभ आहेत. तो नोकरीला लागल्यानंतर चार वर्षात चार जण सस्पेंड झाले आणि दीपक ज्या ज्या निविदा काढत होत्या त्या सगळ्याच निविदा दीपक काढायचा ना. हो ना, पण त्यांनी काढलेल्या निविदांमध्येच तो सस्पेंड झाले ना सगळेजण. बरं, गंमत अशी की ज्या निविदा मोठ्या असायच्या त्याच निविदांचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती माधवी माहिती अधिकाराचा अर्ज घेऊन यायची आणि त्यातनंच ही प्रकरणं ताजी ताजी असल्यामुळं पटापटा फुटली आणि आता ते पटापटा लटकले नाडकले. आता त्याच्यावर काय करायचं, मी काय बाई करणार, मी तर कशातच नव्हते. ठीक आहे, निघा तुम्ही आत्ता, बघू नंतर. ते खोत हरिहरांकडनं माधवीचा पत्ता घ्या, ऑफिसच्या पत्त्यासकट.